नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय पीजे मराठी न्यूज. पीजे मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची राजपत्रित अभियंता संघटना महाराष्ट्र राज्य यांनी छत्रपती संभाजीनगर येथे भेट घेतली. राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, गोदावरी आणि कृष्णा खोरे यांची राजपत्रित संघटनेच्या वतीने भेट घेऊन राजपत्रित अभियंता संघटना महाराष्ट्राच्या सभासदांच्या सेवा नियमाबाबत बैठक घ्यावी, याबाबत संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलंय. यावेळी संघटनेचे प्रमुख सल्लागार इंजिनियर श्री चांदसूर, सचिव महेश देशमुख, संघटनेचे पदाधिकारी इंजिनियर मनोज वाकचौरे, विठ्ठल गावंडे, धनंजय शास्त्री, शशिकांत गायकवाड, सचिन आव्हाड, अनिकेत पाटीलसह उपविभागीय अभियंता, सहाय्यक अभियंता श्रेणी टू सह मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरील भेट घडवून आणण्यासाठी अधीक्षक अभियंता भारत शिंगाडे यांनी संघटनेस सहकार्य केलंय. Bureau report, P J Marathi news. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.